पावसाळा म्हटलं की थंड हवामान, गारवा आणि सुखद पावसाच्या सरी आपल्या मनाला जसं ताजंतवानं करतात, त्याचबरोबर तो संसर्ग आणि विषारी पदार्थांचा धोका सुद्धा वाढवतो, हे सुद्धा तितकंच खरंय. याच पावसाळ्यात अनेक जण ॲलर्जीनं म्हणा, व्हायरलनं म्हणा किंवा कोणत्या ना कोणत्या कारणानं बऱ्याचदा आजारी पडतात. पावसाळ्यात वातावरणातील आर्द्रता आणि थंडी यामुळे आपल्या शरीराचा अग्नी हा मंदावतो, ज्याचा थेट परिणाम आपल्या पचनशक्तीवर होतो. म्हणूनच तुम्ही तुमचं संपूर्ण शरीर हे डिटॉक्स करण्यामागे म्हणजेच संपूर्ण शरीराचं शुद्धीकरण करण्यावर जर जोर दिला तर तुम्ही अनेक आजारांपासून नक्कीच वाचू शकता. यासाठी तुम्हाला फक्त काय करावं लागेल तर तुम्ही काही पॉवर पॅक फूड किंवा ड्रिंक्स कन्झ्युम करा, जे पावसाळ्यात तुमच्या शरीराला विषारी पदार्थांपासून मुक्त करण्यासाठी देखील प्रभावी ठरतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत, असे काही ड्रिंक्स किंवा फूड्स जे तुम्ही या पावसाळ्यात नक्कीच ट्राय केले पाहिजे. पावसाळ्यात गरम गरम चहा प्यायचा मोह हा कुणालाच टाळता येत नाही, पण नेहमीचा दूध साखरेचा चहा हा शरीराला डिटॉक्स करण्याऐवजी कधी कधी अजूनच वात आणि पित्त बिघडवतो. म्हणून तुम्ही या पावसाळ्यात दुधाचा चहा घेण्याऐवजी हर्बल टी पिणं खूपच चांगला ऑप्शन आहे. हर्बल टी मध्ये तुम्ही पेपरमिंट, गवती चहा, आलं, दालचिनी, तुळस किंवा सुकी जास्वंदाची फुलं वापरू शकता. हे सगळी नैसर्गिक घटक शरीरातील साचलेले विष हे बाहेर काढण्यासाठी मदत करतात. हर्बल टी मध्ये अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात असतात. हे अँटीऑक्सिडंट शरीराच्या पेशींना स्वच्छ करतात, पचन सुधारतात, शरीर हलकं आणि ताजं ठेवण्यासाठी मदत करतात. जर तुम्हाला थकवा जाणवत असेल, कधी कधी तुमची झोप खराब होत झाली असेल तर तुम्ही आलं तुळस टाकून बनवलेला हर्बल टी तुमचं शरीर गरम ठेवतो, सर्दी खोकल्यापासून संरक्षण करतो आणि वात पित्त सुद्धा नियंत्रित ठेवतो. हर्बल टी बनवण्यासाठी एक कप पाण्यात तुम्ही आवडीप्रमाणे पेपरमिंट पानं, थोडं आलं, थोडीशी दालचिनी किंवा तुळशीची काही पानं टाका आणि ती चांगली उकळून घ्या. चहा गाळून घ्या आणि गरम गरम असतानाच तो प्या. हवं असल्यास थोडं मध घालू शकता, पण पावसाळ्यात साखर टाळावी हे लक्षात घ्या. ही हर्बल टी दररोज सकाळी किंवा दुपारी एकदा घेतल्यास तुमचं शरीर पूर्णपणे डिटॉक्स होण्यासाठी नक्कीच मदत होईल. हळद हा आपल्या स्वयंपाकघरातील एक जादुई मसाला आहे, ज्याची ओळख आपल्याला फक्त चव आणि रंगासाठी नसते तर तिच्या आरोग्यदायी गुणधर्मांसाठी सुद्धा ती ओळखली जाते. हळदीतील कर्क्युमिन घटक शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. कर्क्युमिन यकृतातील डिटॉक्स एन्झाईम्सना सक्रिय करतं आणि शरीरात जमा झालेल्या घातक पदार्थांना बाहेर काढतं. तुम्ही हळद घरी अगदी सोप्या पद्धतीनं पावसाळी डिटॉक्स ड्रिंक म्हणून वापरू शकता. यासाठी एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यात अर्धा चमचा हळद, थोडासा लिंबाचा रस आणि हवं असल्यास एक चमचा मध मिसळा. हे मिश्रण रोज सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यानं शरीरात साचलेले टॉक्सिन सहज बाहेर पडतात. यामुळे सर्दी खोकला कमी होतो, हळदीमुळे रक्त शुद्ध होतं, त्वचा तजेलदार दिसते आणि पचनशक्ती सुद्धा मजबूत होते. जर तुम्ही हळदीचा नियमित वापर करताय तर तुमचं शरीर सुद्धा सशक्त राहतं आणि पचन अधिक चांगल्या प्रकारे होतं. नेक्स्ट म्हणजे बीट आणि आल्याचा रस हा देखील एक उत्तम पर्याय आहे.
बीटरूट म्हणजेच बीट हे शरीर डिटॉक्ससाठी ओळखलं जाणारं सुपरफूड आहे. बीटामध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आणि लिव्हर साफ करणारे घटक भरपूर असतात आणि आल्याचं महत्त्व सुद्धा पावसाळ्यात अधिक वाढतं, कारण आलं आपल्या शरीरातील दाहकता कमी करतं, पचन सुधारतं आणि थंड हवामानात आपलं शरीर हे गरम ठेवतं. बीट आणि आल्याचा रस तयार करणं खूप सोपं आहे. एक मध्यम आकाराचं बीट सोलून त्याचा रस काढा, त्यात एक इंच आलं किसून त्याचा रस मिसळा. हवं असल्यास तुम्ही थोडा लिंबाचा रस किंवा मध टाकू शकता, पण यात सुद्धा साखर टाळणं गरजेचं आहे. हा रस दररोज सकाळी रिकाम्या पोटी घेतल्यानं शरीराची नैसर्गिक सफाई होते. हा रस शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो, आपलं लिव्हर सुद्धा मजबूत करतो. हे हेल्दी ड्रिंक्स पावसाळ्यात जर नियमित प्यायले तर शरीर हलकं राहतं, आपल्या त्वचेचा निखार वाढतो आणि आपलं संपूर्ण शरीर आणि आरोग्य बळकट होतं. याचं अजून एक विशेष म्हणजे बीटामुळे हिमोग्लोबिन सुद्धा वाढतं. घरच्या घरी पावसाळ्यात शरीर डिटॉक्स करायचं असेल तर अजून आयुर्वेदातला सोपा उपाय ते म्हणजे रोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिणं हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. यामुळे शरीरातील साचलेले टॉक्सिन्स हे इझिली बाहेर निघतात. याशिवाय घरगुती त्रिफळा चूर्ण हा सुद्धा उपयुक्त ठरतो. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घेतल्यानं तुमचं पचन सुधारतं आणि शरीर नैसर्गिकरित्या शुद्ध होतं. पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते, या काळात गरम, हलकं आणि पचायला सोपं अन्न खाणं हे सुद्धा फायदेशीर आहे. तुम्ही फोडणीसाठी जिरं, हिंग, सुंठ याचा वापर वाढवा, यामुळे वात आणि पित्त दोष हे संतुलित राहतात. यासोबतच आयुर्वेदात सांगितलेला एक उत्तम पर्याय म्हणजे अभ्यंग म्हणजेच तेल मसाज. हे तुम्ही सहज घरी सुद्धा करू शकता. आयुर्वेदानुसार पावसाळ्यात अभ्यंग केल्यानं शरीर डिटॉक्स होतं, वात दोष संतुलित राहतो आणि शरीर हलकं आणि ताजंतवानं होतं. कोमट नारळ तेलात हळद मिसळून तुम्ही मसाज करणं हा उपायकारक ठरतो. नारळ तेल नैसर्गिकरित्या त्वचेला मऊ बनवतं, सूज कमी करतं आणि शरीरातील उष्णता सुद्धा यामुळे टिकून राहते. हळदीत असलेले अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट शरीरातील सूज ही कमी करतात, आपल्या त्वचेला अधिक निखार देतात आणि छोट्या मोठ्या वेदनांपासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो. अभ्यंग करण्याची योग्य पद्धत अशी की थोडं नारळ तेल गरम करा, गरम असतानाच त्यात अर्धा चमचा हळद मिसळा. तेल कोमट झालं की अंगठा, तळहात, पाय, हात, पाठ, पोट संपूर्ण शरीरावर हलक्या हातानं मसाज करा. हा मसाज तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा सकाळी किंवा अंघोळीच्या आधी करू शकता. मसाज केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं आराम करा आणि नंतर कोमट पाण्यानं अंघोळ करा. या अभ्यंगामुळे पावसाळ्यात त्वचा कोरडी होत नाही, सांधेदुखीपासून आराम मिळतो, अंगावर हलकं वाटतं आणि इम्पॉर्टंटली शरीरातील साचलेले दोष हलक्या स्वरूपात बाहेर पडण्यास मदत होते. मंडळी, आपण आपल्या डेली लाईफमध्ये या छोट्या सवयी आणल्या तर नक्कीच आपलं शरीर पूर्णपणे नॅचरली डिटॉक्स होऊ शकतं. म्हणूनच या पावसाळ्यात आपल्या आरोग्याकडे डोळसपणे लक्ष द्या, शरीराची स्वच्छता करा आणि आयुर्वेदात साधे पण प्रभावी असलेले हे उपाय एकदा तरी नक्की ट्राय करा.